नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Mane ignite academy तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रो, MPSC कडून स्टेट सर्व्हिसेसची जाहिरात करण्यात आली. मग या स्टेट सर्व्हिसेसच्याच नोटिफिकेशनमध्ये तुमच्या MESच्या, फॉरेस्टच्या आणि राज्यसेवेच्या वॅकन्सीज देण्यात आलेल्या आहेत. यावेळेस MES साठी चांगल्या वॅकन्सीज आहेत. 114 PWDच्या वॅकन्सीज देण्यात आलेल्या आहेत. WRD पुढे चालून याच्यामध्ये ऍड सुद्धा होऊ शकतं. आणि त्याच सोबत ARTOच्या काही मेकॅनिकलचे विद्यार्थी आहेत, स्पेसिफिकली ARTOच्या तुम्हाला 19 वॅकन्सीज देण्यात आलेल्या आहेत. फॉरेस्टसाठी सुद्धा तुम्ही एलिजिबल आहात, तर तुम्ही लोक यासाठी अप्लाय करू शकता. तर मग अप्लाय करताना आता सध्या लिंक पण ओपन झालेलीच आहे, त्यामुळे अप्लाय करताना कुठले कुठले डॉक्युमेंटची तुम्हाला गरज आहे या सर्व डॉक्युमेंटबद्दलची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे देणार आहे. त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय की नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट कुठल्याही इयरचं लागतं, कारण जाहिरातीमध्ये काही एक दोन चुका झालेल्या होत्या, त्या चुकांसाठीचं शुद्धीपत्रक आता MPSC द्वारा काढण्यात आलेलं आहे. त्यामुळं कुठलं तुम्हाला नेमकं NCL लागणार आहे, कारण जाहिरात जी आली ते आर्थिक वर्ष 24-25 मध्ये आलेली आहे आणि आता जे सध्याच्या घडीला चालू झालं ते 25-26 आर्थिक वर्ष चालू झालेलं आहे. त्यामुळे कुठल्या वर्षासाठी व्हॅलिड असलेलं NCL तुम्हाला लागणार आहे ते सर्व आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तर चला बघू. सर्वप्रथम बघा तुम्हाला कुठले कुठले Documents लागणार आहेत. तर तुमचं दहावीचं सर्टिफिकेट, दहावीच्या सर्टिफिकेटवर जसं तुमचं नाव आहे तसंच तुमचं MPSCच्या प्रोफाईलवर सुद्धा नाव असणं गरजेचं आहे. तेच तुमची डेट ऑफ बर्थ असणं गरजेचं आहे, कारण डेट ऑफ बर्थसाठी सर्वात महत्त्वाचं व्हॅलिड सर्टिफिकेट जर कुठलं पकडलं जात असेल तर ते तुमचं दहावीचं सर्टिफिकेट पकडलं जातं. त्याचसोबत HSCचं सर्टिफिकेट किंवा मार्कशीट म्हणजे 12वीचं सर्टिफिकेट किंवा तुमची 12वीची मार्कशीट, त्याचसोबत तुमचं डिग्री सर्टिफिकेट, राईट, त्याचसोबत कास्ट सर्टिफिकेट, नंतर व्हॅलिडिटी, राईट. आता व्हॅलिडिटी ऑप्शनल आहे, म्हणजे लगेच व्हॅलिडिटी तुम्हाला लागते असं नाही. ओके, व्हॅलिडिटी पुन्हा सुद्धा तुम्ही प्रोड्यूस करू शकता, पण कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. NCL बद्दल आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. त्या व्यतिरिक्त अदर सर्टिफिकेट म्हणजे जर ऑर्फन कॅन्डिडेट असेल तर त्याचं सर्टिफिकेट, कोणी डिसेबिलिटीवाला कॅन्डिडेट असेल तर डिसेबिलिटी रिलेटेड सर्टिफिकेट किंवा अदर पॅरलल रिझर्वेशन्स असतील जसं की स्पोर्ट्स वगैरे रिझर्वेशन, त्यांचं सर्टिफिकेट तुम्हाला नक्की लागेल. पुढे बघू, ही आपली बॅच आहे प्रीसाठीची, दोन्ही मीडियममध्ये अवेलेबल आहे, मग ती इंग्लिश असो की मराठी मीडियममध्ये असो. या बॅचमध्ये नेमकं काय असणार आहे तर तुमचा कंप्लीट सिलेबस असेल, मग तो GSचा असो की CSATचा असो, त्याचसोबत प्रिलिमचा स्टडी मटेरियल असेल तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये अवेलेबल होईल, प्रिंटेबल PDF बऱ्यापैकी तुम्हाला तिथेही अवेलेबल होऊन जातील. त्याचसोबत तुमची टेस्ट सिरीज टॉपिक वाईज असेल, सब्जेक्ट वाईज असेल, फुल सिलेबसची तुमची टेस्ट सिरीज तुम्हाला तिथं अवेलेबल होऊन जाईल. ओके, स्पेशल फीचर्स म्हणजे तुम्हाला PYQ जे आहेत ते रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये मिळतील. हे सर्व काही तुम्हाला इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी 6999 प्लस GST मध्ये मिळून जाईल आणि मराठी मीडियमचे असाल तुम्हाला तर 4999 प्लस GST मध्ये अवेलेबल होऊन जाईल.
डिस्क्रिप्शनमध्ये आपले ignite academy चे कॉन्टॅक्ट नंबर दिले, तिथेही कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता. मेन मी ज्या शुद्धीपत्रकाचा बद्दल बोलत होतो ते शुद्धीपत्रक आले दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी, राईट. काय आहे हे शुद्धीपत्रक तर बघू आपण. MPSC न जेव्हा तुमचा कंप्लीट नोटिफिकेशन आलेलं होतं ना, तर त्या कंप्लीट नोटिफिकेशनमध्ये त्यांनी काय केलं होतं, तुम्हाला जे NCL आहे ते काय मागितलं होतं, 2024-25 व इथं अथवाच्या जागी व होतं 25-26 या आर्थिक वर्षामधलं असावं. व म्हटलं की तुम्हाला हेही पाहिजेत होतं आणि हेही पाहिजेत होतं. तर याच्यामध्ये आता त्यांनी बदल केले आणि बदल करून काय सांगितलं की तुम्हाला एकतर 24-25चं असलं तरी चालतं किंवा मग 25-26चं असलं तरीही चालतं, काहीही प्रॉब्लेम नाही, राईट. ज्यांचं NCL काढलेलं नसेल काढून घ्या, राईट. ज्यांनी ऑलरेडी ज्यांच्याकडे व्हॅलिड या वर्षांसाठी आहे तर काही प्रॉब्लेम नाही. NCL बघा याच वर्षी काढलेलं पाहिजे ते असं नाहीये, तुमचं त्या चालू आर्थिक वर्षासाठी व्हॅलिड असणं गरजेचं आहे, राईट. त्यामुळे NCL तुम्हाला एक तर 24-25चं लागेल किंवा 25-26चं लागणार आहे, राईट. सर्वात महत्वाची हीच अपडेट होती जी तुम्हाला द्यायची होती, कारण सर्वात जास्त कन्फ्युजन विद्यार्थ्यांना याबद्दलच होतं. आता बघा, हे तुम्हाला HSC, SSC, graduation, post graduation असेल तर ते त्यांचे सर्टिफिकेट लागणार आहे, तर मी तुम्हाला कळवलं होतं. प्रत्येक अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. Ignite Academy चं आपले टेलिग्रामचे चॅनल्स आहेत, मेकॅनिकलसाठी, पुन्हा सिव्हिलसाठी, इलेक्ट्रिकलसाठी, ते टेलिग्रामचे चॅनल जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळेल. Ignite mechanical, Ignite civil, Ignite electrical. आपला यूट्यूबचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या. आणि 4 टाइम 8996116 हा आपला कॉन्टॅक्ट नंबर असेल. कधीही काहीही क्युरी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मी तर थांबतो. Thank you so much guys for listening. Thank you so much.